1930 या सायबर हेल्पलाईन मुंबईला 24 तासात नागरिकांचे सायबर गुन्हयात फसवणूक झालेले 1 करोड २ लाख वाचविण्यात यश प्राप्त झाले आहे. मुंबईतील कांदिवली व बांद्रा मुंबई येथे राहणाऱ्या एका व्यक्तीला शेअर ट्रेडिंगमध्ये भरघोस नफा मिळण्याचे अमिष दाखवून त्यांची 1 करोड 80 लाख व 2 करोड 29 लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. त्याचप्रमाणे बोरिवली येथे राहणाऱ्या एका व्यक्तीची कुरिअर स्कॅम प्रकरणी फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी 1930 या सायबर हेल्पलाईनवर संपर्क करून माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक मंगेश भोर, पोलीस उपनिरीक्षक बावस्कर यांनी त्यांच्या पथकासह तात्काळ NCRP portal यावर तक्रार दाखल करून संबंधित बँकेच्या नोडल अधिकारी यांच्याशी संपर्क साधला आणि सायबर गुन्हयात फसवणूक झालेल्या रकमेपैकी 1 करोड 2 लाख 66,095 एवढी रक्कम बँक खातेवर होल्ड करण्यास सांगितले. दरम्यान पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की त्यांनी सायबर गुन्ह्यामध्ये आर्थिक फसवणूक झाल्यास तात्काळ 1930 हेल्पलाईनवर संपर्क करावा, जेणेकरून आपली फसवणूक झालेली संपूर्ण किंवा जास्तीत जास्त रक्कम वाचवता येईल. शेअर ट्रेडिंग फ्रॉड प्रकारच्या गुन्ह्यापासून वाचवण्याकरता नागरिकांनी या पद्धतीनं काळजी घ्यावी. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब व टेलिग्राम यासारख्या सोशल मीडियावर भरघोस नफा कमवून देणाऱ्या शेअर ट्रेडिंगच्या जाहिरातीद्वारे सदरची फसवणूक केली जाते. सदर फ्रॉडमध्ये सायबर गुन्हेगार फसवणूक करण्यासाठी खोट्या व बनावट शेअर ट्रेडिंग ॲपचा व वेबसाईटचा वापर करतात. असे करताना नामांकित कंपन्यांच्या नावाचा वापर केला जातो. कोणत्याही प्रकारची APK फाईलद्वारे शेअर ट्रेडिंग ॲप डाउनलोड करू नये व शेअर ट्रेडिंग करताना वेबसाईटची किंवा वेब पेजची सत्यता ही तपासून घ्यावी. व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब व टेलिग्राम यासारख्या सोशल मीडियावर भरघोस नफा कमवून देणाऱ्या शेअर ट्रेडिंगच्या जाहिरातींची शहानिशा करावी व गुंतवणूक करताना सावधानता बाळगावी. सदर फ्रॉडमध्ये सायबर गुन्हेगार विविध वैयक्तिक बँक खात्यांवर पैसे पाठवण्यास प्रवृत्त करतात. अशा प्रकारे NSE किंवा BSE द्वारे रजिस्टर कोणतीही शेअर ट्रेडिंग कंपनी वैयक्तिक बँक खात्यांवर पैसे पाठवण्यास सांगत नाही. कोणत्याही प्रकारे आर्थिक फसवणूक झाल्यास लक्षात येताच तात्काळ सायबर हेल्पलाईन 1930 या क्रमांकावर संपर्क साधावा. अगदी त्याचप्रमाणे फेडेक्स स्कॅम किंवा इतर कुरिअर कंपन्यांची नावे स्कॅम प्रकारच्या गुन्ह्यापासून वाचण्याकरता नागरिकांनी या प्रकारे काळजी घ्यावी. अग्रनामांकित कुरिअर कंपन्यांचे प्रतिनिधी असल्याचे भासून आपल्या बँक खात्यामधून अनियमित व्यवहार झाल्याचे किंवा आपल्या नावे ड्रग्ज, हत्यारं, हवाला ट्रान्झॅक्शन झाल्याचे सांगून येणारे कॉल हाताळताना सावधानता बाळगावी. पोलीस अधिकारी, इन्कम टॅक्स अधिकारी किंवा इतर सरकारी अधिकारी असल्याची बतावणी करून सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळखपत्र किंवा नोटीस पाठवून आपल्याला अटक करण्यात येईल असे भय दाखवले गेल्यास योग्य ती शहानिशा करून तसेच घाबरून न जाता नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क करावा. संभ्रमित होऊन कोणतेही आर्थिक व्यवहार करू नये किंवा अनोळखी व्यक्तीस व बँक खात्यावर पैसे पाठवू नये. कोणत्याही प्रकारे आर्थिक फसवणूक झाल्याचे लक्षात येताच तात्काळ सायबर हेल्पलाईन 1930 वर संपर्क साधावा. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी Maharashtra Police News ला आजच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.